SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. राज्यात आज मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात कृष्णा पंचगंगा संगम तीरावर नृसिंहवाडी अर्थात नरसोबाची वाडी हे सुंदर क्षेत्र आहे. कृष्णा तीरावर दगडी पायऱ्या घाटाच्या मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली हे मंदिर आहे. आज दत्त जयंतीनिमित्त मंदिरात पहाटे काकड आरती झाली. त्यानंतर दुपारी चरणावर महापूजा केली. पहाटे 4 वाजल्यापासूनच येथे भक्तांची गर्दी वाढत होती. तसेच यावेळी दत्त महाराजांच्या नामस्मरणाने भक्तीचा पाट ओसंडून वाहत होता. नरसोबाच्या वाडीला दत्ताची राजधानी म्हणून ओळखलं जातं. दरवर्षीप्रमाणे येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. त्यांच्या सोयीसाठी या उत्सवात देवस्थान समिती, ग्रामपंचायत, तालुका प्रशासनातर्फे उत्तम नियोजन करण्यात आलं होतं. येणाऱ्या भाविकांसाठी कॉलेज परिसरात पार्किंग व्यवस्था तसेच सुरक्षा बंदोबस्तासाठी CCTV, police यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली होती. रांगेत दर्शनासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले होते.
सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव.